नमस्कार. भारतीय सिनेसृष्टीमधील एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. भारतीय चित्रपटसृष्टीतील अतिशय गुणी व अतिशय साधेपणाने आपल्या अभिनयाने सर्वांची मने जिंकणारे ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांच्या निधनाने सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. अर्थशास्त्राचे प्राध्यापक, सैन्य दलातील अधिकारी, इंडियन ऑइलमधील जबाबदारीपूर्ण कार्यकाळ आणि त्यानंतर संपूर्ण वेळ अभिनय क्षेत्रासाठी दिलेले योगदान, त्यांचे जीवन हे बहुआयामी व प्रेरणादायी प्रवासाचे उत्तम उदाहरण आहे. मराठीसह हिंदी मनोरंजन सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांचं वयाच्या 91व्या वर्षी निधन झालं. 3इडिएट्स या चित्रपटात त्यांनी साकारलेली प्रोफेसरची भूमिका विशेष गाजली होती. या व्यतिरिक्त त्यांनी वागले की दुनिया, माझा होशील ना अशा मराठी हिंदी मालिकामध्ये कामही केलं होतं. तसेच तेजाब, परिंदा, अंगार, रंगीला, दहेक, आक्रोश, अर्थसत्य, फर्ज अशा अनेक चित्रपटामध्ये विविधांगी भूमिका त्यांनी साकारल्या होत्या. 40 वर्षापेक्षा अधिक काळ त्यांनी या सिनेसृष्टीच्या माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. 3इडिएट्स, लगे रहो मुन्नाभाई, दामिनी, खामोशी, रंग दे बसंती या चित्रपटामधून तसेच अनेक मालिकामधून साध्या पण प्रभावी अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. स्मितहास्य, साधेपणा आणि प्रत्येक भूमिकेतील प्रामाणिकता सदैव आठवणीत राहील. ज्येष्ठ सिने अभिनेते अच्युत पोतदार यांनी ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये 91व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. हॅलो सोलापूर न्यूजकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.